हे बघा, ten on ten bench view, nine on ten.
Nine on ten आहे, टेन ऑन टेन आहे पुढे.
इकडे मागे समुद्र आहे. डे थ्री ऑफ मालवण. आज आहे तिसरा दिवस मालवणचा. पहिल्या दिवशी आपण गावामध्ये दशावतार पाहिला, काल सिंधुदुर्ग किल्ला, आणि आता आपण चाललो आहे एका मंदिरात, जे तुम्हाला कळेल कळेल पुढे कोणत्या मंदिरात ते. आणि सकाळचे वाजलेत सात, साडेसात वाजलेत ॲक्च्युली. बाकीचे तेजस, अथर्व आंघोळ करतायत वगैरे, तोपर्यंत मी एक फेरफटका मारून येतो त्या गावाला, गावामध्ये. बघा, हे मी ड्युअल मोड वापरतोय. आणि परवा दिवशी इकडे दशावतारचं हे झालेलं परफॉर्मन्स, इकडे लोक बसलेले आणि इकडे सगळीकडे स्टॉल्स वगैरे होते. हे आपलं मंदिर आहे ब्राह्मण देवाचं, आणि इकडून गावाकडे जायला रस्ता आहे आत. इकडून कुत्रा आहे. मस्त वाटतं. थंड थंडी नाही आहे इकडे तशी, शांतच आहे वातावरण, असा नॉर्मल टेम्परेचर आहे, फ्रेश वाटतं. हे बघा, हे एक झाड केवढं मोठं आहे, त्या केवढ्या सगळ्या मोठ्या फांद्या आहेत. आणि आता आम्ही आवरून निघणार आहेत. आम्ही एक स्कूटी रेंट केली आहे मालवणमधून. मालवण इकडून चार किलोमीटरवर आहे ह्या घरापासून, आणि चारशे रुपये पर डेच्या हिशोबाने आम्ही एक स्कूटी हे केली आहे, रेंट केली आहे. आणि ती स्कूटी आणि अथर्वाचा एक मित्र म्हणजे दिगंबर, जो आपल्याला काल ब्लॉगमध्ये भेटला, त्याने बाईक आणली, तर त्याची बाईक आणि एक स्कूटी असे दोन गाड्या करून आम्ही जाणार आहे पुढे फिरायला. तर तेजस चालवेल स्कूटी आणि अथर्वच पण चालवेल, मी पण चालवेल, आणि दिगंबर तर चालवणारच त्याची बाईक. हे बघा, हे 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 सगळं गाव आहे, तुम्हाला दिसत असेल इकडून. तर तुम्हाला एक भारी गोष्ट दाखवतो बघा, असे छोटे छोटे बाजूबाजूला घर आहेत, छोटे नाहीत मोठे आहेत. आणि मला असं थोडं ह्याचं पण फील येतंय, असं वसई किंवा गोव्याच्या टाईपचे घरांचे कलर, रंगीबेरंगी घर आहेत. आणि हे बघा, हे अथर्वाचं मंदिर आहे, वाटेगावकर बंधू यांचं देवघर.
ही देवाच्या समोरची तुळस आणि हे अथर्वचं घर, हे पण अथर्वचंच रिलेटिव्हचं घर आहे. इकडे अथर्व आणि चिनू चाललाय शाळेत.
उद्या टी व्हीवर फोटो तुझा दोघांचे.
अरे पोचलेत आम्ही कुणकेश्वरला. चाळीस किलोमीटर ट्रॅव्हल, चाळीस नाही बेचाळीस किलोमीटर ट्रॅव्हल करून
हम्म आपलं एक ऍक्टिवा, एक एक्सपल्स,
आणि चार पोरं
चार
आणि आलेलो आहेत आपल्या पुढच्या डेस्टिनेशनवर कुणकेश्वरला. बघा इकडे मागे आहे कुणकेश्वर मंदिर.
मंदिर. हेच मंदिर आहे, हे ते मंदिर.
हम्म. अथर्व, याला काय बोललं जातं?
कुणकेश्वरला उत्तर काशी बोललं जातं.
आता इथे आलेत आम्ही कुणकेश्वरला, बसलो इकडे नाश्ता करायला. इकडे आम्ही आंबोळी घावणे ऑर्डर केलेत, मिसळ मिसळ एक केले. माझा चेहरा फुल झोपेतून उठल्यासारखा वाटतंय, पण मी बाईकवर मागे बसलेलो त्यामुळे तसं दिसतंय. आणि माझ्यासोबत Digambar Tejas, heavy driver Tejas Jadhav, heavy driver Digambar Jadhav,
Heavy driver Tejas Jadhav. हा रे, त्याचं पण नाव जाधव. नगरचा आहे तो, नगरचा. मी सातारचा.
काय चाललंय आता?
नगर नगरचा जाधव, साताऱ्याचा जाधव, हे कोकणचे वाडगावकर, हे लातूरचे
चला या, बसा इकडे.
हम्म. Khandalkar,
Khandalkar.
ten ten on ten bench
खंडाळ्यातले, खंडाळा घाटातले. हा नाईन ऑन टेन आहे.
बसा तिकडे, एक जण बसा ज्याला शूट करायचं तो.
नाही, हा
इकडूनच करता करू आपण.
फ्रंट चालू करणार.
हे बघा, ten on ten bench view,
view काय?
हा नाईन ऑन टेन आहे, टेन ऑन टेन आहे पुढे.
nine on ten. इकडे मागे समुद्र आहे आणि पाणी बघा किती क्लिअर दिसतंय.
मासे पण दिसतात पाण्यातले.
हा ना.
थोडी मोठी सुरमई पाहिजे. चल पाहिजे.
नुसती सुरमई प्लेट घेऊ मग.
एका सुरमई प्लेट मध्ये काय नाही होणार.
मग
एवढी एवढी सुरमई एक.
हा बघितलं.
तुझी नाही नाही दिसत आहे.
अथर्व,
नाही तुझे
कमी प्लेट,
दिगंबर काय बेस्ट लागलं, घावणे का भजी?
भजी, कांदा भजी.
मला पण कांदा भजी सगळ्यात बेस्ट वाटले. तेजसला आंबोळी जास्त आवडले असं दिसतंय बघून.
कारण दोन दोन प्लेट आंबोळी खाल्ला आपण.
आता आंबोळीच हवी हवी.
आंबवले काहीतरी कालपासून आज सुट्टी मारली त्याने, रजेवर आहे आज.
हे बघा, हे हे कुणकेश्वर मंदिर, इकडे समुद्र.
प्रसाद देतो उद्या सकाळी.
तेजस, आज व्हॅलेंटाईन डे नाही रे.
चौदा नोव्हेंबर आहे, चौदा.
आउटफिट आहे भाई, आउटफिट आहे.
ओ ओ टी का? ओ टी का बोलतात त्याला?
हो, double
Double O T Y नाही, double O T D
Double O T D T D.
Out outfit of the day.
double O T
Yes,
हा तर
fit check, fit चेकचा video बनव.
O O T W A week, एक आठवडा झाला.
काय?
म्हणजे आउटफिट फॉर the week.
इकडे शंख वगैरे आहे. इकडे कुणकेश्वर मंदिर आणि इकडे हा समुद्र. इकडे गर्दी खूप कमी आणि एकदम शांत असं वातावरण आहे. असं हे नाही, गर्दी नाही, लोकांची किटकिट नाही, मचमच नाही, काहीच नाही. हा समुद्र असा निळा दिसतोय जो आपल्याला मुंबईला नाही दिसत निळा. इकडे रिसॉर्ट्स वगैरे आहेत. तर अथर्व नेते आम्हाला कुठेतरी पुढे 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 करू, बघू काय होतं.
हा.
तर ह्या मंदिराबद्दल बोललं गेलं तर हे शंकराचं मंदिर आहे, महादेवाचं.
हम्म.
आणि हे
कुणकेश्वर हे मंदिर यादव वंशावळ यांनी अकरावे का बारावे हम्म, त्यांनी उभारलंय आणि त्यानंतर बऱ्याच राजांनी यांची देखभाल केली.
यादव डायनेस्टी.
त्या त्यातल्या राजा शिव छत्रपती यांनी सुद्धा या देवळाची देखभाल केली आहे. आणि ह्या समु- ह्या देवळाच्या बाजूला बघायला गेलं तर एवढा सुंदर समुद्र किनारा आहे, पाणी एवढं स्वच्छ निळशार आहे आणि एवढा क्लीन बीच आहे की हा,
एक कचरा काहीच नाहीये, लोकांनी केला पण नाही. इकडे फक्त थोडाफार दिसेल.
पण मुंबईसारखं काय वाटत नाही.
हा,
एवढं कोकणात येऊन एवढं सुंदर, बेस्ट आहे.
मुंबई अलिबाग पेक्षा खूप बेस्ट आहे. आणि हे बघा, इकडे टेन ऑन टेन बेंच आहेत डायरेक्ट.
हा, जे तुम्ही सायंकाळी सन आपला सूर्यास्ताला तुम्ही बघू श- इथे जर बसला तर ती एक आपल्यासाठी थेरपी म्हणून काम करते. आणि आत्ताच जर तुम्ही समुद्राकडे बघता, निळं पाणी बघून एवढं सुंदर वाटतंय ना, असं शांत वाटतंय.
मी तर असं निळा निळा समुद्र मुंबईमध्ये नाही बघितला.
हा, मुंबईमध्ये काळाच आहे. <laughs> मस्त.
आणि हे बघा, हे मागे मंदिर आहे. मंदिराच्या आतला व्हिडिओ नाही टाकू शकत कारण अलाउड नाहीये.
त्यांनी ते अवॉइड नाही चाललं,
इकडून दाखवतो तुम्हाला एक शॉर्ट.
पण हे अशक्य आहे.
बघा हे मंदिरची बॅक साईड आणि हे इकडे मंदिर आहे अजून एक. तिकडे भक्त निवास आहे मागे, जिकडे तुम्ही सहवास करू शकतात. आणि हे एक मंदिर आहे. इकडे एक मंदिर आहे, हे आपलं मेन मुख्य मंदिर. आणि इकडे एक मंदिर आहे. इकडे कसलं तरी बांधकाम चालू आहे, ब्रिज आहे बेसिकली डायरेक्ट भक्त निवासला जायला. आणि बघा हे कौलाचा, हे समाधी मंदिर आणि हे भैरव मंदिर बघा. आणि हे एंट्रन्स काय सुंदर आहे बघा. आता आम्ही चाललेलो आहेत घरी. वाटू चालवते गाडी, बाईक. तेजस बसलाय मागे. थांब रे थांब. हे बघा मंदिर आणि चाललेत आम्ही. बाय बाय, भेटूया पुढच्या ठिकाणी.